मित्रांनो, जय जिजाऊ, जय जिजाऊ, जय आदिवासी. आज आपण साई मेन्स पार्लर मध्ये या ठिकाणी योगायोगाने साई मेन्स पार्लरचे संचालक सुधीर मान्य सुधीर भाऊ कोरडे यांनी मला अनेक दिवसापासून सांगितले होते का तुम्ही माझ्या व्हॉट्सअप आणि फेसबुकचे मित्र विलासदादा घोडे यांची एक दिवशी मेन्स पार्लरला नक्की भेट द्या. आज त्यांची मेन्स पार्लरला भेट झालेली आहे. संचालक सुधीर भाऊ कोरडे, त्याचप्रमाणे विलासदादा घोडे, त्याच्यानंतर मोठे भाऊसाहेब दीपक भाऊ कोरडे आणि विलास सुरडे यांची भेट झालेली आहे. सुधीर भाऊ हे हमेशा विलासदादांचे video post social media WhatsApp आणि याला हमेशा कमेंट करत असतात. आज त्यांची भेट झाली, सुधीर भाऊंना बी बरं झाले. विलास दादा आता त्यांना सांगतील त्यांच्याबद्दल. दुकानात येऊन तुम्हाला काय वाटलं?
हा, नमस्कार सुधीर भाऊ. तर मी संगमनेर तालुक्यात, अकोला तालुक्यात आला. तुमच्या दुकानाबद्दल खूप नाव ऐकलं होतं, तर प्रत्यक्ष आज आणि मलाही तुम्ही फेसबुक व्हॉट्सअप माझे व्हिडिओ बघत राहता, लाईक कमेंट पोस्ट करता. मला एक बरं वाटलं का माझा फेसबुकवरचा एक मित्र इथे आणि नंदू भाऊनी बरंच सांगितलं होतं. तर मग दुकानात आलो, बरं वाटलं. आणि मित्रांनो, शाही मेन्स पार्लर दुकान यांचं दाढी कटिंगचं कधी या स्वस्त तर कटिंग बघा साठ रुपयाला, दाढी काहीतरी बरं ते तीस का चाळीस रुपयाला आहे, एकदम सु पन्नास रुपयाला.
पन्नास रुपये.
आणि कटिंग एकदम कमी. आणि ह्या रीतीने आपण घोटीतून कुठं असतं ते सर्व ह्या ठिकाणी या दाढी कटिंग चांगल्या रीतीने होत. आता मी माझे बी एवढे केस वाढले, मला इच्छा नव्हती, मी म्हणलं मी जास्त पुढे माझं एक संमेलन एकच दुकान असतं, पण हे सुधीर भाऊनी खूप आग्रह केला, पण केली बघा माझी कटिंग बी केली, अशी एक नंबर कटिंग केली. आणि त्यांना एक मनातून वाटलं की हे तालुक्याचे भावी आमदार आहे, यांचं व्यक्तिमत्व खोलण्याची माझी जबाबदारी, तू माझं व्यक्तिमत्व चेंज केलं आणि ॲक्टिव्हपणा आणला, म्हणजे आमदारासारखं म्हणजे असं वाटतं. पण तुम्ही खूप माझ्यासाठी कष्ट केलं आणि दाढी केली, छान छान अगदी बरं वाटलं. आज घोटीत येऊन तुमचं दर्शन झालं, तुमचे मोठे भाऊ यांचं बी आणि आपले जे सदस्य कोरडे साहेब, सुरडे साहेब यांचं बी भेट झाली.
सुरडे सुरडे.
हे सगळे फेसबुक व्हॉट्सअप आपले मित्र होते. प्रत्यक्षात घोटीत आलो, नंदू हे जायला यांना सगळं नंदू भाऊचं श्रेय का ते म्हणे चला ह्या ठिकाणी भेटू. मी त्यांना विचारलं की सुधीर भाऊला मला भेटायचं, कुठे दुकान, तर मग तुमचं दुकान यांना विचारलं, मग आम्ही इकडे आलो. अगदी बरं वाटलं. तुमचं जे कामकाज आहे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये म्हणजे खूप भारी काम आहे. का मी आम्ही शहरामध्ये राहतो, याच कटिंगचे दीडशे दोनशे रुपये घ्या, तुमच्याकडे साठ रुपयात कटिंग करतात, म्हणजे खूप सर्वसामान्यांना परवडणार आणि काम बी एवढं ॲक्टिव्ह, खूप बरं वाटलं सर. आणि तुम्हाला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा, तुमच्या व्यवसायासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, नमस्कार.